आणि कोल्हापूरमध्ये तळसंदे नावाचं गाव आहे, तिथे सुवासी आहेत. आणि अण्णाभाऊंची जी आई आहे ती अण्णाभाऊंची आई सुवाशांच्या घराण्यातली, म्हणजे अण्णाभाऊंच्या आईचा वंशज आणि प-, पूर्वीचा मांग वंशाचा होता मातंग, आता बुद्ध वंशाचा आहे. अ, धर्मांतर केलं, सुकुमार कांबळे आम्ही एकत्र धर्मांतर केलं एक्क्याण्णव साली, अ, कोल्हापूरमध्ये. आणि धर्मांतर केल्यानंतर वडिलांनी मला घरातून बाहेर काढलं. काय बोलले, महारात गेला. बौद्ध होणं म्हणजे महार होणं आहे. मग घरातून बाहेर काढल्यानंतर मी बाहेर गेलो. मी कॉम्प्रोमाइज केलं नाही, तडजोड केली नाही. सांगायचा माझा मुद्दा काय की प्रबुद्ध साठे साहेब, टेक्सास दादा आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि खांडेकर या सर्वांना खरं धन्यवाद देतो की एवढ्या लोकांना एकत्र केल्याबद्दल एकदा टाळ्या वाजवा यांच्यासाठी. यासाठी कष्ट घेतलं. मला सा-, प्रबुद्ध साठे साहेबांनी फोन केला की तुम्हाला तुम्ही आलं पाहिजे, तुम्ही या. आणि आम्ही दोघेजण एक दोन तीन स्टेजवर एकत्र होतो, दोन ठिकाणी, एक वर्ध्याला आणि कोल्हापूरला शाहू स्मारकला. सांगायचा माझा मुद्दा काय आहे की बौद्ध होणं म्हणजे मला असं वाटतं की ॲडमिशन घेणं आहे. बौद्ध होणं म्हणजे ॲडमिशन घेणं. पुढचा अभ्यास के जी, नर्सरी, पहिली, पंचशील म्हणजे पाचवी, दशशील म्हणजे दहावी, दहा शिलांचं पालन, हे ट्रेनिंग घेतलं पाहिजे. आणि बौद्ध बनणं म्हणजे प्रशिक्षण घेणं, कशाचं? आचरण करण्याचं. मग बाबासाहेबांनी बुद्ध का दिला? बुद्ध घ्या आणि बुद्धाला अगरबत्ती मेणबत्ती लावा, झाला बुद्ध. एवढ्यासाठी बुद्ध दिला का बाबासाहेबांनी? नाही. तर बाबासाहेबांचा उद्देश होता की तुम्हाला बुद्ध ह्यासाठी देतो की तुम्ही बुद्ध व्हा, तुम्ही शुद्ध व्हा आणि साठे साहेबांच्या भाषेत प्रबुद्ध व्हा. म्हणजे मी अण्णाभाऊ साठे नगरात जन्माला आलो, मग मी जयभीम नगरमध्ये आलो, टेक्सास दादांच्या जयभीम नगरमध्ये आलो आणि मग बुद्धनगरमध्ये आलो, टी बी एमध्ये, त्रिरत्न बौद्ध महासंघात आलो म्हणजे बुद्धनगरमध्ये. साठे साहेब आता प्रबुद्धनगरमध्ये यायचं म्हणजे आचरण करायचं. आचरण करायचं म्हणजे काय करायचं? पूर्वी मी खोटं बोलत होतो. धर्मांतर करण्या अगोदर मला आदर्श नव्हता. मग मी काय करायचा? खोटं बोलायचा, शिव्या द्यायचा. शिव्या द्यायच्या बंद केल्यामुळं माझी बुद्ध पूजा ताई पाठ झाली. शिव्या द्यायच्या बंद केल्यामुळं धम्मपालन गाथा पाठ झाली. शिव्या द्यायच्या बंद केल्यामुळं माझी त्रिरत्न वंदना पाठ झाली, महामंगलसूत्र पाठ झालं, गाथा पाठ झाल्या, धम्मसूत्र पाठ झाले. शिव्या द्यायच्या बंद करूया पहिले, बरोबर आहे. मग तुम्हाला सांगतो, मला बौद्ध बुद्ध कधी व्हावं वाटलं? ज्या दिवशी मी माझी तंबाखू खायची बंद केली. बौद्ध होणं काय सोपं आहे का? जरा गुटखा पण खातो, जरा मारामाऱ्या पण करतो, जरा शिव्या पण देतो, बायकोबरोबर घटस्फोटाची भाषा बोलतो आणि परत बाहेर येऊन जय भीम म्हणतो, चालणार नाही.